हाय फ्रेंड, श्री गुरुदेव स श्री गुरुदेव सगळ्यांना सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा छोटासा व्हिडिओ आहे. तर चला, बहिणीच्या लग्नाची बस्त्याची तयारी झालेली आहे. तर हे आम्ही गेलो होतो मंत्रे चौकामध्ये, तिथं फुरसुंगीत ह्या साड्याचं गोडाऊन आहे, तिथून ह्या साड्या घेतलेल्या आहेत. आणि इथं मावशीने घेतलेल्या आहे वरमाईनी, ही मोठी वरमाई आहे, तिने पण डोक्यावर घेतलेला आहे. इथं प्रत्येकाने म्हणजे डोक्यावर घेतलेलं, मी आवडीने असा व्हिडिओ काढलेला आहे. त्यानंतर आता इथं घेतलेला आहे माझ्या आईने डोक्यावर घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे लहान्या मावशीने, तिला डोक्यावर घ्यायला खूप कसतर वाटलं किंवा लाज वाटली म्हणून ते हा कमरेवर घेऊन परत डोक्यावर घेतलेलंच आहे. तुम्ही बघू शकता इथं प्रत्येकाने आम्ही सगळ्यांनी हे डोक्यावर घेऊन असा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि हे खूप छान दुकान होतं आणि इथं खूप छान असं हे केलेलं आहे. इथं माझ्या लेकीनी पण हे बस्ता डोक्यावर घेतलेला आहे. त्यानंतर नवरीबाईंनी स्वतः बस्ता डोक्यावर घेतलेला आहे. तर हे खूप छान बघण्यासारखं सीन होता. आता हे सगळं घेऊन आम्ही बाहेर जात आहे. हा माझा भाऊ जात आहे आणि ही मी जात आहे. बाकी सगळे चिटरपटर काय आहे त्या हातात घेऊन येत आहेत. तर ही नवरी मुलगी चाललेली आहे आणि हे अशा प्रकारे हे बस्ता एवढा बांधलेला आहे. सगळ्यांच्या आयाराच्या साड्या वगैरे, तर खूप अशी स्माईल दिलेली आहे आणि खूप छान असा आनंद होत होता. तर तुम्ही बघू शकताय सगळेजण हसते तिथं हे गटोडे घेऊन जात जात. हा तर माझा भाऊ वाकूनच गेलेला आहे आणि मला काय हसू आवरत नव्हता तो वाकल्याबद्दल. तर चला आता नवरीच्या साड्याची खरेदी बघू शकताय. हे आम्ही गेलो होतो पुण्यातलं मूळचंद आहे, मूळचंदचं दुकान आहे. आता हे कुठलं दुकान आहे ते मला माहीत नाही आहे, पण इथं मी फर्स्ट टाईम गेले होते. तर हे असं काही इथं साड्या दाखवण्यात आल्या होत्या, पण ह्या खूप अशा छान साड्या होत्या, खूप अशा टिकल्या होत्या, पण त्याच्या टिकल्या सगळ्या अंगाला लागत होत्या आणि व्हरायटी खूप छान होती. पण इथं काय आम्हाला पसंत पडलेलं नाही आणि त्यामुळं आम्ही इथून रिटर्न आलेलो आहोत. खूप छान असं होतं इथं, खूप व्हरायटीच्या साड्या होत्या, पण खूप प्राईस पण होतं. पण प्राईसचं काही नाही, पण ते पसंतच पडत नव्हतं नवरीला आमच्या, म्हणून आम्ही रिटर्न चाललेलो आहे. आणि इथं ढिगारा बघू शकताय कसा ढिगारा टाकलेला आहे. तिथं नवरदेव बसलेला आहे, ती नवरी उभी आहे, इथं माझा भाऊ बसलेला आहे, आमचे साहेब तिथेच बसलेले आहेत त्याच्या पुढं. आम्ही सगळे इथं साड्यांच्या ढिगाऱ्यात बसलेलो होतो. हे मूळचंदचं दुकान आहे, ज्यांनी कोणी बघितलं असेल त्यांना नक्कीच माहिती असेल हे कुठल्या एरियात आहे काय ते. हे दगडूशेठ गणपतीच्या पुढच्या चौकातच राईट साईडला पटकन हे दुकान आहे, तिथं होतं. आणि तुम्ही बघू शकताय संडे होता, खूप अशी गर्दी होती, भयंकर गर्दी होती. बघा तुम्ही इथं मी दाखवले तुम्हाला, खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. असं वाटेल तर त्या गर्दीतनं केव्हा एकदा बाहेर पडतो, श्वास घ्यायला हे नव्हतं. हे बघा तुम्ही, हे ढिगारे टाकलेले आहेत साड्यांचे आणि इथं ह्या गर्दीमधून बाहेर जायला रस्ता नाही, त्यात चपल्या सापडत नाहीत, एकमेकाच्या चपल्या शोधण्यात बिझी आहोत आम्ही. आणि इथं बघू शकताय तुम्ही की ही गर्दी बघून आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. आता हे जे साड्यांचं तुम्ही बघताय तर हे साड्या परत आम्ही ते फुरसुंगीच्या तिकडं गेलो होतो गोडाऊनला. द्वारकानाथमधून ह्या मुल नवरी मुलीच्या साड्या चॉईस करत आहोत. हा रेड कलर आहे, हा पिंक कलर आहे, जास्त झगमग नाही आणि इथं नवरदेव बसलेले आहेत, इथं मुलगी नवरीची मम्मी आहे, आमचे साहेब आहेत आणि इथं ते दाखवत आहेत, डेमो दाखवत आहेत तिला साडी नेसल्यावर कशी दिसती. तर हा तिचा शालू आहे, मस्त असं खूप छान तिला खुलून दिसत होता, खूप असं छान होता. पण ते फक्त प्लेन होता, जास्त असं टिकल्या भरी वगैरे नव्हता. हा तर आता माझा चॉईस होता, पण आता त्यांना कुणाला पसंत नव्हता, तरी पण त्यांना छान वाटलं आणि तिला खूप छान वाटते हे आणि आवडला पण खूप छान असं त्यांनी नेसून पण दाखवला होता. तर इथं आई कधी नाही ते आमची फोटो काढून घेत आहे लेकीचं. तर हे लग्नाची साडी आहे तिची, खूप छान आहे आणि ही साखरपुड्याची साडी आहे. हे साड्या बऱ्याचशापैकी मी चॉईस केलेल्या होत्या, पण आता माझी बुद्धी अशी होती की जुन्या पद्धतीने मी बरंच काही तिला जुन्या पद्धतीने साड्या घेऊन दिल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता ही तिची साखरपुड्याची साडी आहे, ती पण तिला खूप छान खुलून दिसत होती. पण फरक काय झाला की दोन्ही पिंक कलरच्या झाल्या, त्यामुळे जरा शालू हा शालूसारखा वाटत नव्हता किंवा ही नवरीसारखी वाटत नव्हती, हा डेली यूजची साडी असल्यासारखी वाटते मला. तर चेंज करायला सांगितलं आहे, पण आमची बाई चेंज करत नाही आहे बहिणाबाई माझी. तर चला, तर हे मस्त असं नवरीचं इथं झालेलं आहे आणि खूप छान अशी ही शॉपिंग झालेली आहे. तर हे दुकान पण खूप छान होतं आणि मस्त होतं. तर चला, श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.